खर तर आंदोलनाची वेळ यायला नको पाहिजे होती कुठंतरी एम आय डी सी प्रांत अधिकारी आणि लोकांमध्ये संवादाचा अभाव इथं दिसतो आहे कागदामध्ये सरळ सरळ शेतकऱ्याला काय पद्धतीचा विकसित प्लॉट हा दिला गेला पाहिजे असं स्पेसिफिकली लिहिलेलं आहे आणि असं लिहिलं असतानासुद्धा जर त्यांना या शेतकऱ्यांना न्याय मिळत नसेल तर हे योग्य नाही त्यामुळे कागदावर जे काय लिहिलेलं आहे त्या पद्धतीने त्यांना न्याय देणं तितकंच महत्त्वाचं आहे त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर इथं जी घरं आहेत गोठे आहेत झाडं आहेत विहिरी आहेत ह्या ज्या बाधित होतात त्याला अतिरिक्त पैसे हे द्यावेच लागतात म्हणजे जमिनीला एक भाव तुम्ही जर काढला असेल तो भाव फक्त जमिनीचा असतो पण वर ज्या काही गोष्टी असतात त्याला वेगळा आ, रेट हा एम आय डी सीकडनं दिला जातो नाहीतर प्रशासनाकडनं दिला जातो पण या शेतकऱ्यांच्या बाबतीत तो दिला गेला नाही नाहीतर त्याच्या बाबतीतली चर्चा होत नाही ती चर्चा झाली आणि त्यांना त्या बाबतीत न्यायसुद्धा मिळाला पाहिजे तिसरा जो मुद्दा आहे की तुम्ही शेतकऱ्याकडनं जमीन साडेचार लाख रुपये गुंठ्याला देत घेता आणि पुढे विकत असताना तुम्ही तीन ते चार पट विकत असाल तर मग सरकारी एजन्सी एम आय डी सीसारखी त्याच्यावर नफा का करते असं शेतकऱ्यांचं मत आहे मग त्यामुळेच त्यांना अतिरिक्त भाव हा त्यांच्या जमिनीचा मिळावा अशी त्यांची अजून एक मागणी आहे ह्यांची भूसंपादन होण्यापूर्वीच काही कॉन्ट्रॅक्टर इथं काम करावा करायला त्यांनी सुरुवात केली आणि त्याच्यात ज्या शेतीचं भूसंपादन झालं नाही या शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे त्यामुळे त्या शेतीचं जे नुकसान झालं आहे त्याचा मोबदला हा मिळाला पाहिलं असं लोकांचं मत आहे आणि ह्या सगळ्या विषयासाठी इथं काही शेतकरी उपोषण करत आहे गेल्या पाच दिवसात उपोषण करत आहे सहसा कुणीही उपोषणाला बसलं तर प्रांत अधिकारी प्रशासकीय अधिकारी इथे येऊन त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे पण दुर्दैवाचं गेल्या पाच दिवसामध्ये न आमदार न अधिकारी कुणीही यांना भेटण्यासाठी आलेलं नाही मग आम्ही काही अधिकाऱ्यांशी चर्चा केली आम्ही आर डी बोललो कलेक्टरांशी आम्ही बोललो त्यांचा फोन लागत नव्हता एम आय डी सीच्या काही अधिकाऱ्यांशी बोललो उद्या आम्ही येऊ आम्ही यांच्याशी चर्चा करू आणि मेजॉरिटी विषयासाठी बहुतांश विषयासाठी आम्ही न्याय देऊ सकारात्मक राहू अशी भूमिका या अधिकाऱ्यांनी घेतली उद्यापर्यंत हे शेतकरी वाट बघतील खरंतर आजच त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही हे उपोषण मागे घ्या पण ते, ते काय त्या बाबतीत ऐकत नाहीत काही महिलासुद्धा म्हणतात उद्यापासून आम्ही पाण्यामध्ये तिथं जलसमाधीसारखं तिथं काहीतरी करणार आहोत त्यांनासुद्धा विनंती केली की के अधिकाऱ्यांना थोडासा वेळ देऊ आणि अधिकाऱ्यांनी उद्या नाही दिला नाही तर मग त्यानंतर जी भूमिका तुम्ही घ्याल त्या भूमिकेला आमचा पाठिंबा असेल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील